पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात अपघात घडला होता. या अपघाताप्रकरणी महाराष्ट्राची प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटलाच्या चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. गौतमी पाटलाच्या वाहनाने रिक्षाला धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात रिक्षा चालक गंभीर जखमी झाला होता. या अपघातानंतर नुकसान भरपाई तर सोडाच, साधा चौकशीचा मेसेजही न केल्याचा आरोप रिक्षा चालक मरगडे यांच्या कुटुंबियांनी केला आहे. तसेच पोलीसही सहकार्य करत नसल्याचं त्यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी थेट DCP Sambhaji Patil यांना फोन लावल्यानंतर सूत्रे वेगाने फिरली असून पुणे पोलिसांनी गौतमी पाटलाला नोटीस बजावली आहे.
अरे हो, पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही? हा हो, पण मग आता हा जो रिक्षावाला सिरियस आहे. चला चला, तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये, कोणीतरी ड्राईव्ह करत होतं का भूत ड्राईव्ह करत होतं? तो जो कोण ड्राईव्ह करणार होतो त्याला पकडायला लागेल ना. पकडला, केस दाखल केली. बर, मग तो कुठे आहे आता? मग ती गाडी कुठे आहे? गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकीण नाही गौतमी पाटील असेल तिला एक नोटीस द्या की तुमच्या. मग बोला, तुम्ही काय करा, त्या बिचाऱ्याची मुलगी समोर येऊन बसली आहे, तर तिला काय म्हणा, तू असेल गौतमी पाटील वगैरे, तर तू म्हणा त्यांचा खर्च तरी कर मग सगळं म्हणा. तुम्ही लक्ष घाला, तुम्ही लक्ष घाला. हा.